नमस्कार मित्रांनो, मी मितेश राणे तुमचं स्वागत करतो Marathi service या यूट्यूब चॅनलमध्ये. तर राज्य सरकारकडून मंत्रिमंडळ निर्णय 10 जानेवारी म्हणजे कालच एक प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जर तुम्ही रेशनधारक असाल, ration card असेल, तुमच्याकडे अंत्योदय कार्ड असेल किंवा तुमच्याकडे कुठलंही ration card असेल तर श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त तुम्हाला इथे एक आनंदाचा शिधा म्हणून काही वस्तूंचे वाटप करण्यात येणार आहे. जसं तुम्ही दिवाळीमध्ये तुम्हाला 100 रुपयामध्ये काही वस्तू मिळाल्या होत्या, तसंच आता तुम्हाला 100 रुपये भरून तुम्हाला इथे तुमच्या रेशन कार्डवर तुम्हाला फ्रीमध्ये इथे वस्तू भेटणार आहेत. तर ते वस्तू कोणकोणत्या असणार आहेत, कशा प्रकारे होणार आहे ते सर्व आपण इथे पाहणार आहोत. तर इथे बघू शकता मंत्रिमंडळ निर्णय श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 22 जानेवारीपासून पात्र शिधा पत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा देण्यास मंत्रिमंडळाची ते मान्यता असणार आहे. ज्या दुकानामध्ये तुम्ही ration card घेऊन जाता व रेशन घेता त्या दुकानामध्ये तुम्हाला 22 जानेवारीपासून इथे या 6 वस्तू तुम्हाला आनंदाचा शिधा ते मिळणार आहे. तर ते 6 वस्तू कोणत्या असणार आहेत? साखर असणार आहे, खाद्यतेल असणार आहे, चणा डाळ असणार आहे, रवा असणार आहे, मैदा असणार आहे आणि पोहे, अशा प्रकारे ते 6 वस्तू तुम्हाला भेटणार आहे. तर राज्यातील जे अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका असतात किंवा छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील सर्व जिल्हे, वर्धा अशा प्रकारे 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेखाली जे असतील कार्ड तर सर्वांना इथे आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. ज्यांच्याकडे केशरी ration card आहे त्यांना देखील इथे आनंदाचा शिधा भेटणार आहे. तर टोटल इथे बघू शकता 549.86 कोटी रुपये अंदाजे इथे खर्च जो आहे तो मंडळाला जो आहे तो खर्च येणार आहे. तर अशा प्रकारे पूर्ण इथे आनंदाचा शिधा कसा वाटप करायचा प्रत्येकी तुम्हाला इथे बघू शकता 100 रुपयाला तुम्हाला हे जसं दिवाळीमध्ये भेटले होते तसंच तुम्हाला आता 100 रुपयाला इथे आनंदाचा शिधा तुमच्या रेशन कार्डवर तुम्हाला रेशन दुकानामध्ये इथे भेटणार आहे. 22 जानेवारीनंतर जर तुम्ही रेशन कार्डवर दुकानावर गेलात तर तुम्हाला ते या 6 वस्तू 100 रुपयामध्ये नक्कीच भेटतील. तर अशा प्रकारे हा एक सरकारचा, राज्य सरकारचा मोठा निर्णय आहे, तो तुम्हाला कसा वाटला कमेंट नक्की करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओच्या खालती लाल कलरचं बटन आहे सबस्क्राईबचं, ते नक्की दाबा, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला लगेच भेटतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.